पहा, आज आपल्याला भागाकार पद्धतीने मसावी काढायचा आहे. काय काढायचं आहे आपल्याला?
भागाकार पद्धतीने मसावी काढायचा आहे.
144 आणि 252चा मसावी काढा, असा जर तुम्हाला प्रश्न असेल तर 144 आणि 252 या दोन संख्यापैकी तुम्हाला मोठी संख्या कोणती वाटत आहे सांगा बरं.
252.
मग छोटी कोणती संख्या आहे?
144.
म्हणजेच आपल्याला जी 144 आहे ती संख्या अशी भाजक म्हणून घ्यावा लागल आणि ही जी संख्या आहे ती 252 ला आपण 144 न भागणार आहोत. मग आता 144 चा पाढा आपल्याला पाठ असतो का जनरली?
नाही.
मग आपण काय करायचं, 144 चा पाढा किती 1 2 3 कांड्यापर्यंत करून घ्यायचा. 144 144, 144 गुणिले 2 म्हणजे बेचोक 8, बेचोक 8 आणि हे 2, 288. 144 गुणिले 3, हे बघा 288 खूप मोठे व्हायले, 288 खूप मोठे व्हायले. म्हणून आपल्याला काय करावं लागेल, 144चाच एकचाच भाग घालावा लागेल. दोनचा भाग आपल्याला खूप मोठा व्हायला, 252 288 पेक्षा लहान आहे, म्हणून आपण भाग देणार आहोत एकचा. 144 एक 144.
144.
मग यांची वजाबाकी करायची. 12तून 4 गेले 8, 4 4 गेले 0, 2तून 1 गेला 1.
8, 0, 1.
मग आता भागाकार पद्धतीमध्ये काय करायचं असते, जी बाकी आलेली असते ना, तर ती बाकी जी असते तर ती ही भाजक म्हणून घ्यायची असते आणि ही जी संख्या असते हा भाजक आहे, हा इथे लिहिलेला आहे ना, तर हा जो आहे तो इथे लिहायचा. मग परत आता हा भागाकार करायचा. आता इथे काय करावं लागते, एकच पाढा आपल्याला 10 कांड्यापर्यंत म्हणायची नसते, जसं जसं येईल तसं तसं आपल्याला असे 2-3 पाढे तयार करावे लागतात. आता आपल्याला 108चा पाढा करावा लागणार आहे. 108 गुणिले 1 बरोबर 108. 108 गुणिले 2 करून पाहू आपण. बे आठी सोळाशेला 6, हाताला 1, बे एक बे, बे एक बे, 216. त्यानंतर 108 गुणिले 3. इथं बघा 108 आणि इथे आहे 144, 216 याचे किती व्हायलेत, मोठे व्हायलेत. म्हणजेच मला काय करावं लागेल, 108 गुणिले 1, एकचाच भाग द्यावा लागेल. एकचा भाग द्या 108. वजाबाकी करायची आहे. 14तून 8 गेले 6, इथं राहिले 3, बाकी 0. मग आता इथं काय आलं 36. 36 न भाग घालायचा कशाला, 108 ला.
108.
ही वरची संख्या इथे घ्यायची आणि तिला भाग घालायचा. मग पुन्हा आपल्याला 36 चा पाढा तयार करावा लागेल. बघा 36 चा पाढा करू आपण. 36 एक 36, 36 दुनी, बेसक महाराष्ट्र दोन हातचाला एक, तीन दोन सहा आणि एक सात, 36 दुनी 72, 36 गुणिले 3, 3 सक 18 शिला 8, हातचाला 1, 3 त्रिक 9 1 10. आपल्याला संख्या सापडली बघा 110. किती कांड्यावर आहेत? 3.
3.
मग 3चा भाग बसला इथे, 108 ही संख्या आली. वजाबाकी करायची, 0 0 आली. जोपर्यंत या भागाकारामध्ये 0 येत नाही तोपर्यंत आपण असाच भागाकार करत राहायचा. बाकी आली की बाकीचा पाढा तयार करायचा आणि वरती जी संख्या आहे त्या संख्येने याला भाग घालत राहायचा. मग आता ही आता मसावी तुम्हाला वाटत असेल भागाकार तर केला आपण, मग मसावी कसा काढायचा? जी शेवटच्या संख्येनं या संख्येला पूर्ण भाग गेला असेल तर तो ही जी संख्या असते, ही संख्या जी असते या दोघांचा मसावी असतो. म्हणून इथे लिहायचं, म्हणून 144 व 252चा मसावी 36 आहे. तुम्हाला जर पडताळा करून पाहावं वाटत असेल तर तुम्ही मूळ अवयव पद्धतीनं अवयव पाडायचे आणि त्याचा मसावी काढून बघायचा. समजलं मग तुम्हाला?
हो.
आता सांगा बरं तुम्ही मला, 144 व 252चा मग मसावी किती आलेला आहे? कोण सांगते? अरे वा, सगळेच सांगता. उभं राहा सगळेजण. सगळ्यांनी एकदाच सांगायचं. 1 2 3.
144 व 252चा मसावी 36 आहे.
लसावी नाही, मसावी.
36 आहे.
मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक, जे मोठ्यात मोठा सामायिक विभाजक असतो तो 36 आहे. बसा, सगळ्यांनी चांगलं उत्तर सांगितलं. तुम्हाला सगळ्यांनी समजलं का मग हे?
हो.
झक्कास, टाळ्या वाजवा बरं चला.
1 2 3, 1 2 3, झकास.
खूपच छान, खूपच छान.